शिवसेनेचे नेते विजय शिवतारे यांनी काल असं वक्तव्य केलं की अजितदादांच्या प्रेशरमुळं मला किडनीचा आजार झाला, किडनी फेल झाली, हृदय माझं बंद पडलं, त्याच्यामुळं मला आता डायलिसिस करायला लागतं. हे वेगवेगळे शारीरिक आजार जे झाले ते त्या गुंजवणी धरणाच्या करिता उपोषणाला बसल्यानंतर त्या ठिकाणी उपोषणस्थळी उपोषण सोडवण्याच्या करता येऊ दिलं गेलं नाही आणि त्याच्यामुळं मला हे सगळे आजार झाले. हे शिवतारे जे आहेत ते धादांत खोटं बोलत आहेत. खऱ्या अर्थानं त्यांना जे काही शारीरिक त्रास झालेले आहेत ते त्यांच्या स्वतःच्या कौटुंबिक वादातून, कौटुंबिक भांडणातून झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्राला यांच्या कुटुंबामधला वाद जो आहे तो चव्हाट्यावर आलेला सगळ्यांनी पाहिलेला आहे. त्याच्यातून जो त्यांना ताण आला, त्याच्यातून जो काही प्रेशर आला, त्याच्यातून हे सगळे आजार शिवतारे साहेबांना झालेले आहेत. आता जास्त उघडपणे बोलायला नको, कुणाच्या खाजगी प्रपंचामध्ये आम्हाला डोकवायचं नाही, नाहीतर फजिती ऐका अशी परिस्थिती होऊन बसेल. दोन्ही मुलं सोबत राहत नाहीत. का राहत नाहीत दोन्ही मुलं सोबत, ह्याचा देखील त्यांनी विचार केला पाहिजे. आणि त्यांच्या या कुटुंबातल्या या वादामुळं त्यांना हे सगळे शारीरिक त्रास झालेले आहेत. दहा वर्ष शिवतारे हे आमदार होते, त्यातले पाच दुसऱ्या टर्मला ते मंत्री देखील होते आणि इरिगेशन मिनिस्टर होते. या गुंजवणी धरणाचं काय सांगता? गुंजवणी धरण शिवतारेंनी बांधलं. काय योगदान आहे गुंजवणी धरणाच्या संदर्भामध्ये? जे पुरंदर तालुक्याच्या करता उपयोगी असलेलं गुंजवणी धरण हे बांधलं कोणी? शिवतारेंचा काय संबंध? फक्त सांडव्याच्या करता ते उपोषणाला बसले. म्हणजे काम संपल्यानंतर त्याच्यानंतर जे शेवटचं जे पॉईंट पॉईंट वन पर्सेंट जे शिल्लक राहिलेलं काम असतं त्याच्याकरता हे उपोषणाला बसले. आणि हे नाटक कशाला सांगता तुम्ही? काय केलं पुरंदर तालुक्यासाठी? उलट अजितदादांनी त्या जेजुरीला अवर्ग दर्जा दर्जा दिला, ते शेकडो कोटी रुपयाचा निधी दिला, त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर सुविधा निर्माण केल्या. पालखी मार्ग काय कुणी केला? पालखी मार्ग शिवतारेंनी केला. तो पालखी मार्ग झाल्यामुळं संपूर्ण त्या पुरंदर तालुक्याचं आर्थिक विश्व जे आहे ते बदलून गेलं. पुरंदर तालुक्याची पुणे जिल्ह्याबरोबरची आणि इतर जिल्ह्याबरोबरची फलटण असेल, सातारा असेल, इथली कनेक्टिव्हिटी वाढली. त्यामुळे पुरंदर तालुक्याचं अर्थकारण वाढलं. पुरंदर तालुक्यामध्ये जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ आणलं गेलं ते कोणी आणलं? ते कोणी केलं त्यासाठी प्रयत्न? अजितदादा पवार यांचं त्याच्यामध्ये योगदान आहे का शिवतारेंचं योगदान आहे? संपूर्ण पुणे जिल्ह्याला, पुरंदर तालुक्याला माहित आहे. तुम्ही काय केलं संपूर्ण दहा वर्षाच्या कालखंडामध्ये? फक्त पोपटपंची केली. भिवडीमध्ये उमाजी नाईक तुम्हाला माहित नव्हते? तुम्ही पुरंदर तालुक्याचे आहेत ना? उमाजी नाईक यांचं जन्मस्थान कुठलं आहे? काय केलं त्या भिवडीमध्ये स्मारक तयार करण्याच्या करता? तिथं जे निधी जो दिला त्याला स्मारकाच्या करता तो अजितदादांनी दिला. खानवडीमध्ये महात्मा फुलेंचं त्या ठिकाणी जन्मस्थान.
त्या खानावडीच्या करता तुम्ही काय केलं? काही केलं नाही. दहा वर्ष तुम्ही होता, तुम्हाला वाटलं नाही का तिथं काहीतरी केलं पाहिजे? तुम्ही एक रुपयाचा निधी दिला का तिथं? अजिबात काही केलं नाही. फक्त पोपटपंची करण्याशिवाय शिवतारे यांनी काहीही केलेलं नाही. त्यांना मंत्रिपदाचा दर्जा मिळून त्या ठिकाणी कुठलंही काही काम झालेलं नाही. तिथं आज पुरंदर तालुक्यामध्ये प्रशासकीय इमारत शेकडो कोटी रुपयामध्ये उभे राहते आहे, त्यात तुमचं काय योगदान आहे? मग पुरंदर तालुक्याच्या विकासाकरता शून्य टक्के योगदान असलेले दहा वर्षाचे लोकप्रतिनिधी केवळ फक्त पवारांचं नाव घ्यायचं, अजितदादांचं नाव घ्यायचं आणि प्रसिद्धीच्या झोतात यायचं, याच्याकरता हा सगळा उद्योग करत आहेत. आपल्याला आमची विनंती आहे की तुम्ही महायुतीचे घटक आहात. एका बाजूला मोदींना पंतप्रधान करायचं म्हणता आणि दुसऱ्या बाजूला मोदी साहेबांच्या पाठीशी जो एक एक खासदार आपल्याला महत्वाचा आहे त्याच्यामध्ये कशी मतांमध्ये कटौती होईल या पद्धतीची भूमिका मांडता. अशा पद्धतीनं दुहेरी भूमिका अजिबात घेता येणार नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचे चांगले कान उपटले पाहिजेत, अशी आमची आपल्या या माध्यमातून विनंती आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.